नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील आढले गावचे सुपुत्र नितीन विष्णू घोटकुले यांची सुकन्या
स्नेहल हिचा विवाह सूरज आप्पासाहेब पुजारी, राहणार कोथरूड, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्यासोबत सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता the grand legacy hotel, Panchgani Mahabaleshwar road, Mahabaleshwar येथे करण्याचे योजिले आहे. या विवाहाची खासियत म्हणजे हा विवाह सोहळा मंगळवार दिनांक 15 एप्रिल रोजी सुरू झाला आहे. 7 दिवस चालणाऱ्या या विवाहात सर्व पूर्वापार चालत आलेले व सध्या आधुनिकतेची कास पकडणाऱ्यांमुळे थोडेसे दुर्लक्षित झालेले सर्व विधी पारंपरिक पद्धतीने संपन्न होणार आहेत. या सर्व विधींकरिता संपूर्ण आडलेगावचे ग्रामस्थ, सगे सोयरे, नातेवाईक, मित्रपरिवार सज्ज झाला आहे. मंगळवारी पार पडलेल्या मांडव टहाळं व घाना बांगड्यांच्या विधीला हजारो वराड्यांनी उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी घोटकुले परिवारातर्फे सर्व उपस्थितांचा यथोचित सन्मान करण्यात आला. हळद फोडणे, हळद दळणे, बांगड्या, मांडव टहाळं, बड्यान, रुखवत, मेहंदी, साखरपुडा, हळद, संगीत, यज्ञविधी, सप्तपदी, वरमाला, स्वागत समारंभ हे सर्व विधी पारंपरिक पद्धतीने साजरे होत आहेत. या विवाहाच्या वरमाला थीमविषयी वधूपिता नितीन घोटकुले यांनी दिलेल्या माहितीनुसार, शिवरायांच्या मावळ्याच्या घरी शुभकार्य होत असताना प्रतिकात्मक रूपात खुद्द शिवराय या प्रसंगी उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद देणार आहेत. या थीमविषयीची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे. पारंपरिक विधीमध्ये देवदेवतांचा आशीर्वाद व त्यासोबतच प्रतिकात्मक रूपात खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने हे मंगल कार्य पार पडणार आहे. या विवाहाचा मुख्य उद्देश पूर्वीच्या काळी ज्याप्रमाणे 5-6 दिवस विवाह सोहळ्याकरिता सर्व नात्यागोत्यातील मंडळी उपस्थित राहत होती व या प्रसंगी सुखदुःखाच्या गप्पागोष्टी यामुळे परिवार कितीही दूर असला तरी एकमेकांशी जोडला जात होता. नात्याची विण घट्ट करण्यासाठी घोटकुले परिवारातर्फे पुन्हा एकदा असाच विधी आयोजित केला आहे. समाजकारण, राजकारण करत असताना हजारो लोक जोडली गेली आहेत, परंतु आपलीच नात्यातली माणसं आपल्यापासून थोडीशी लांब गेली आहेत. या लोकांना पुन्हा एकदा मान सन्मानाने एकत्र आणण्याकरिता या सर्व विधींचे आयोजन करण्यात आलं असल्याचं नितीन घोटकुले यांनी सांगितलं. तरी या सर्व गडबडीत प्रत्येकाला वैयक्तिकरित्या भेटून आमंत्रण देता आलं नाही, तरी आमच्या चॅनलच्या माध्यमातून नितीन घोटकुले व निकिता घोटकुले यांनी आपल्या कन्येला म्हणजेच स्नेहल व सूरज यांना शुभाशीर्वाद द्यावेत ही विनंती केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.